ओबीसीचं मत, ओबीसीचं मत, ओबीसी उमेदवार नसेल तर ओबीसीचं मत एससी ला, एससीचा नसेल तर एसटी ला, एसटीचा नसेल तर मुस्लिम बांधवांना. परंतु ह्या या निजामाच्या विचाराच्या लोकाला आता इथून पुढे मतदान करायचं नाही. बरं, तुम्हाला मला सांगायचंय की पिसाळलेल्या कुत्र्या तर निजामामध्ये ते निजामाचा फोटो पाहिलेला आहे का तुम्ही कधी? अरे ते बी अठ्ठावीस किलोचं जे होतं ते. तसंच यांनी जर थोडी दाढी वाढवली ना या पिसाळलेल्या कुत्र्यानी तर सेम टू सेम निजामासारखं दिसन. मग जर निजामाचा आपण जर त्यांना काय म्हटलं, निजामाचा विषय काढला की मग राग यायचा काही संबंध नाही ना. पण त्यामुळे मला वाटतं निजामासारखं दिसतंय, निजामासारखंच वजन आहे आणि मागतो बी हैदराबाद गॅजेट म्हणजे निजामाच्या गॅजेट गॅजेट मधून, निजामाच्या संविधानातून याला आरक्षण लागतंय संविधानातून, आणि बापाचा फोटो स्टेजवर ठेवायला भामट्याला लाज वाटती. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानातून तुम्हाला आरक्षण पाहिजे, आणि तुम्हाला जर डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जर चालत नसेल तर तुम्ही संविधान मानत नाही. माझी या राज्य सरकारला विचारणा आहे, हे राज्य आणि देश स्वतंत्र झालेला आहे, हा देश आणि हे राज्य संवि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालत असताना, मराठवाडा ह्या निजामशाहीतून मुक्त झालेला असताना तुम्ही हैदराबाद गॅजेटियर कसं काय लागू करू शकता? म्हणजे तुम्हाला संविधान मान्य नाही का? या राज्य सरकारला संविधान मान्य नाही का? मग तुम्ही हैदराबाद गॅजेटच्या नुसार गेल्या अनेक वर्षापासून माझा धनगर समाज वेगळ्या राज्यामध्ये एसटी मध्ये आहे, आमचा बंजारा समाज सुद्धा एसटी मध्ये आहे, वंजारी समाज सुद्धा एसटी मध्ये आहे. आमच्या धनगर समाजाने अनेक वर्षापासून मोर्चे आंदोलन केले. मग तुम्हाला त्यावेळेला नाही कळलं का तुम्हाला हैदराबाद गॅजेटियरच्या नुसार त्यांना एसटीचं आरक्षण द्यावं म्हणून? या पाचवी नापासाने मुंबईत का आले? अरे मुंबईत जास्त बी लोक नव्हते, दहा हजारापेक्षा पोलीस प्रशासनाचा आकडा आहे, दहा बारा बारा हजार लोक आकडा होता फक्त, परंतु वाहनं बी दहा बारा हजारच, म्हणजे माणसापेक्षा वाहनं यांनी जास्त नेले आणि मुंबईच्या फुटपाथवर, मुंबईच्या रस्त्यावर अक्षरशः डिवायडरवर बसून यांनी संडास करण्याचं काम केलं. यांना उच्चवर्णीय कसं म्हणायचं? अरे तिथं गाड्या चालवत असताना तोंडावर असे झाकायचे रुमाल आणि तिथं संडास करण्याचं काम. लोकांना याला लाजा वाटल्या पाहिजे. अरे हे स्वतःला छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेतात, छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घेतात. खरं तर हे छत्रपती शिवरायांचे वंशज म्हणून घ्यायला यांना लाजा वाटले पाहिजे आणि आम्हाला सुद्धा शंका येते खरंच छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत का?
आम्ही छत्रपती शिवरायांचे वंशज जरी नसले तर छत्रपतीच्या विचाराचे आम्ही वारसदार आहोत. कारण छत्रपती शिवरायांना आम्ही कधी धोका दिला नाही. छत्रपतींच्या लढाया पूर्ण अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, मी तर म्हणतो त्यामध्ये मुस्लिम समाजाने सुद्धा इमाने इतबारे काम करण्याचं काम छत्रपतींसाठी केलंय. परंतु ह्या भामट्याने छत्रपती सोबत दगा फटका केलाय. छत्रपतींना संपवण्याचं षडयंत्र यांनी केलं आणि छत्रपती संभाजी राजेंना पकडून देण्याचं काम छत्रपतीच्या मेहुण्याने केलंय. म्हणजे यांना सत्तेपुढे काही कळत नाही, यांना सत्ता दिसली की यांना नाते गोते काही कळत नाही, यांना फक्त मला सत्ता मिळाली पाहिजे. आणि निजामाकडे गेले कशाला होते? हैदराबाद गॅजेटसाठी निजामाच्या तिथं कशाला गेले होते? निजामाच्या दाढ्या करायला गेले होते का? का निजामाचे कपडे धुवायला गेले होते? निजामाचे काय इस्त्री, निजामाच्या कपड्यांना इस्त्री करायला गेले होते का? निजामाच्या तिथं बलुतीगिरी करायला गेले होते का? या यांनी सांगितलं पाहिजे आणि नंतर हैदराबाद गॅजेट लागू करा म्हटलं पाहिजे. खरोखर यांना निजामाच्या गॅजेट लागू करण्याचा राज्य सरकारला सुद्धा अधिकार नाही, कारण हे हैदराबाद गॅजेटियर लागू करता येत नसताना या राज्य सरकारनं त्या मराठा समाजाच्या झुंडशाहीला बळी पडून शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार, उद्धव ठाकरेचे आमदार, खासदार हे सर्वांच्या रसदीच्या जीवावर ते खरजुलं कुत्र मुंबईला गेलं. उच्च न्यायालयाचा सुद्धा अवमान त्या खरजुल्याने केलाय. आणि खर तर चड्डी पिवळी झाली, भजे खाऊन पिवळी केली यांनी. रात्रीच्याला भजे खात होत आणि यांचे खर तर त्या पिसाळलेल्या कुत्र्याचे बांडगुळ आम्हाला नाव ठेवण्याचं काम करतात, आम्हाला ट्रोल करण्याचं काम करतात. आणि याच्या त्याच्या बापाला जर ट्रोल केलं तर यांना राग येतो. आता आपल्या लोकांनी, आपल्या तरुणांनी जागा झालं पाहिजे, तशाच तसं उत्तर दिलं पाहिजे. कारण या राज्यामध्ये ते फक्त दहा टक्क्याच्या आत आहेत, बारा चौदा टक्के आहेत ऑलरेडी, पण त्याच्यातले पाच पाच सहा टक्के तर ते अगोदरच कुणबी होऊन बसलेले आहेत. पण राहिले सात आठ टक्के. मग सात आठ टक्के मराठा समाजाला जर आपण घाबरत असेल तरी आपलं सुद्धा आपण आता काहीतरी विचार केला पाहिजे, कारण आपण या राज्यामध्ये साठ टक्क्याच्या आसपास आहोत आणि आपल्या जोडीला दलित समाज आहे, आदिवासी समाज आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा यांनी त्रास दिला. माझी दलित बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, तुमचे काही बांडगुळ त्याच्या मंचावर जातात, त्या खरजुल्या कुत्र्याच्या मंचावर जाऊन त्याला पाठिंबा देण्याचं काम करतात. तुमचे बीड जिल्ह्याचे सुद्धा सोय घोषित नेते आहेत बरं का दलित समाजाचे. अरे दलित समाजाचा एकच नेता इथं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या राज्याचा नेता आहे. असं कोणी उठते सोशल मीडियाच्या माध्यमातून नेता होते, आमच्या लक्ष्मणरावावर टीका करायची, उठसूट आमच्यावर काहीतरी बोलायचं. अरे तुला ते लाज वाटायला पाहिजे. तू त्या मंचावर जातो आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो नाही, तू त्या बांडुळाला पाठिंबा देतो. आपल्या बापाचा फोटो तिथे नाही तरी तुम्हाला लाज वाटत नाही, आपल्या बापाचा फोटो नाही तरी त्याला राग येत नाही. मग याला काय म्हणलं पाहिजे आपण? आपण सुद्धा रोखलं पाहिजे आपल्यातले कोणी चुका करतात. माझ्या मुस्लिम समाजातील बांधवांना सुद्धा आठवायला आठवलं पाहिजे. आजपर्यंत आपल्याला कोणी त्रास दिलाय? ओबीसी बांधवांनी कधीही त्रास दिला नाही मुस्लिम बांधवांना सुद्धा. त्यामुळे मुस्लिम आपला मित्र कोण, आपला शत्रू कोण आता ओळखण्याची वेळ आली. आपण दलित मुस्लिम ओबीसी म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. आपल्याला ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे. आपल्याला येणाऱ्या काळात आज ओबीसीचं संपवलं जाईल. उद्या हे लोक दलित समाजाच्या आरक्षणावर सुद्धा धावा घालायला मागं पुढे पाहणार नाहीत. आजपर्यंत मराठा समाजाने काहीतरी छप्पन मोर्चे काढले होते कोपर्डीच्या नावाखाली. त्या कोपर्डीच्या मोर्चामध्ये यांची मागणी काय होती? ॲट्रॉसिटी रद्द करा. ॲट्रॉसिटी खायला लागली घ्यायला म्हणजे अन्याय तुम्ही करायचा, आमच्या माता भगिनीवर अत्याचार तुम्ही करायचे, आमच्या तरुणांना मारहाण तुम्ही करायची. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही विचारपूर्वक अट्रॉसिटीचा कवच दिला असेल ना माझ्या बांधवांसाठी, तुम्ही त्रास देताय म्हणून दिलाय, परंतु ती अट्रॉसिटी रद्द करा म्हणणारे, ती अट्रॉसिटीची रद्द करण्याची मागणी करणारे कोण असेल ते या राज्यातील सरंजामी मराठी. मग दलित समाजातील ते पाठिंबा ह्या लोकांनी आता जागा झालं पाहिजे. आपलं शत्रू कोण, मित्र कोण. येणाऱ्या काळात खांद्याला खांदा लावून लढायची वेळ आलेली आहे. आपल्याला घाबरायची गरज नाही. आपल्यासाठी ते देशाचे ओबीसीचे सर्वोच्च ते नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब लढतात. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. त्यांनी सुद्धा सांगितलं ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे, मराठ्यांचं ताट वेगळं पाहिजे. आणि ओबीसीच्या याच्यात घुसखोरी कराल तर तुमचं आरक्षण टिकणार नाही, हे बाळासाहेबांनी सुद्धा ठणकावून सांगितलं. लोकनेत्याचे लोक आदरणीय पंकजाताईंना कडक शब्दात सांगितलं, ज्या गेल्या दोन वर्षात अठ्ठावन्न ते एकोणसाठ लाख बोगस कुणबी नोंदणी प्रमाणपत्र, कुणबी नोंदणी मार्फत प्रमाणपत्र वाटप झाले, ते रद्द करण्यासाठी किंवा त्याच्यात जे खाडाखोड करून चुकीचे प्रमाणपत्र वाटप झाले यासाठी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी आदरणीय पंकजाताईंनी केली. म्हणजे ताई साहेब सुद्धा आता ओबीसीसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. ताई साहेबांचा सुद्धा आपल्याला पाठिंबा आहे. धनंजय मुंडे साहेब बोलायला लागले, तिकडे नागपूरमधून आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब बोलतायत. त्यामुळे आता आपल्याला घाबरायची गरज नाही. गोपीचंद पडळकरांसारखा वाघ आपल्या सोबत आहे. कसा शेंडगे बोलत आहेत. त्यामुळे आपण सर्व एकत्र आहोत. आपला हा लढा आता रस्त्यावर आणि न्यायालय दोन्ही सुद्धा लढे लढवावी लागतील. हे आपल्याला मोर्चे करायचे, शंभर पेक्षा जास्त मेळावे मोर्चे करून आपल्याला मुंबईत धडकायचंय. पावसाळा होतो नाही होतो, दसरा मेळावा झाला की लवकर आपल्या वरिष्ठांशी चर्चा करून आपल्या सर्वच नेत्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला मुंबईमध्ये जावं लागणार आहे. कारण मुंबईला का जायचंय? जर राज्य सरकारला जर नाक दाबल्यावर राज्य सरकार जर तोंड उघडत असेल, मुंबई येथील धरली तर राज्य सरकारला कळत असेल, झुंडशाही मुंबईत जाऊन जर केली तर राज्य सरकारला कळत असेल, तर नक्कीच आपण सुद्धा आता झुंडशाही करू शकतो. अरे आठ टक्के असणारे, सात आठ टक्के असणारे मराठी मुंबई जाम करू शकतात आणि तुम्ही आम्ही तर साठ टक्के आहोत. अठ्ठावीस साठ टक्के असणारा ओबीसी समाज जर मुंबईत गेला ना तर या राज्य सरकारला कुठं पळावं ते सुद्धा कळणार नाही. त्यामुळे आता करो या मरोची लढाई आहे. बांधवांनो, तुम्ही जर शांत राहिले तर बघा, आम्ही दररोज भाषण देतो, दररोज बोलतोय, दोन दोन तीन तीन सभा घेतो, मीडियाशी बोलतोय. तुम्ही आम्हाला बघत असताना, तुम्ही आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बोलत असताना कॉमेंटच्या बॉक्समध्ये जर गेले तर आम्हाला किती खालच्या भाषेत शिवीगाळ करण्यात येते, आम्हाला किती लाखोली राहिले जाते, परंतु आम्ही त्याला घाबरत नाही. आम्हाला कळतंय आमचं ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपतंय, आमचं नोकऱ्यातलं अस्तित्व संपतंय, आमचं शिक्षणातलं अस्तित्व संपतंय. ते वाचवायचं असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. आपला ग्रामपंचायत सदस्य होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. आणि खरं तर यामध्ये तुमच्या ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या पदावर तुम्ही गेले नाही पाहिजे म्हणून या राज्यातील आजपर्यंत आपण त्याला ज्येष्ठ म्हणून करामती काका शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यासारख्या सर्व जातीवादी मराठा नेते आमदारांनी हे षडयंत्र सुरू केलंय. परंतु हे आपल्याला अस्तित्व टिकवण्यासाठी याला जशास तसं उत्तर द्यायचंय. आणि हे जर आपल्याला येणाऱ्या काळात आपलं ओबीसीचं वोट ओबीसीला का द्यायचंय, कारण की यांना आपण विधानसभेत पाठवतो, यांना आपण लोकसभेत पाठवतो. विधानसभेत गेल्यामुळे यांना मंत्रिमंडळात जाता येतोय, लोकसभेत गेल्यामुळे यांना मंत्री होता येतोय केंद्रात. परंतु यांना जर ग्रामपंचायत सदस्य आपला झालेला चालत नसेल तर आम्हाला सुद्धा तुम्ही आमदार झालेले चालणार नाही. ते आपल्याला ग्रामपंचायत सदस्य होऊ देणार नाही तर आपण त्यांना आमदार होऊ द्यायचं नाही. ते आपल्याला जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ देणार नाही, आपण त्यांना खासदार होऊ द्यायचं नाही. त्यामुळे ओबीसीची सत्ता येणाऱ्या काळात आणायचे, ओबीसी ओबीसीला मतदान करायचं, ओबीसी नसेल तर आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यालाच मतदान करायचं. आपलं कोण पडतो कोण ओळखायचं हे आता तुम्हाला कळकळीची विनंती करतो. वेळ खूप झालाय, पाऊस येण्याचे चिन्ह आहे, सरांना बोलायचं, त्यामुळे माझं भाषण थोडक्यात थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय ओबीसी, जय हिंद.
यानंतर.